भूमिका कोणतीही चुकीची नाही आम्ही तिचं समर्थन पुन्हा समर्थन करतो त्यांनी माफी मागण्याची गरज नाही या देशामध्ये लोकशाही आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे ठाण्यात काय रिक्षा काय एकच आहे का ठाण्यात दाढीवाला एकच आहे का ठाण्यात चष्मा एकच आहे का अनेक लोक आहे कोणी असू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कायद्याचा चौरंगा करायचे चौरंगा एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे की याला कधी घोड्यावर चढताना आलं पाहिजे मला स्वरते याची जीभ छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही बोलता नाही आलं पाहिजे टिकली वो, वो, वो तर मला असं वाटतं या आता चौदाच्या बोलण्याला काही अर्थ नाही त्यांना बेसिक करायचीच नव्हती त्यांना वाटत होतं मोदीची हवा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी युती तोडलेली होती आता या बोलण्याला कोणताही अर्थ नाही आता अकरा वर्ष झाले मला असं तो विषय आता बाजूला झालेला आहे ठीक आहे